नमस्कार मित्रांनो, सुगरण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत बुलढाणा जिल्ह्यातील प्रसिद्ध मिरचीची भाजी याची रेसिपी. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. त्यासाठी मी घेतली आहे एक वाटी तुरीची डाळ, त्यात एक चम्मच भिजवलेली चण्याची डाळ पण टाकलेली आहे, ही दिसत आहे आपल्याला. त्यासाठी घेतलं आहे मी एक पाव आंबट चुका, तो हे इथून सुद्धा तोडायचा, फक्त त्याच्या मुळा काढून घ्यायच्या आपल्याला, कारण हे जे काड्या आहेत त्याच्या यामध्येच खरा आंबटपणा असतो आणि त्या आंबटपणामुळे भाजी चविष्ट होते. पुढे लागणाऱ्या पंधरा सोळा मिरच्या घेतल्या आहेत मी. पंधरा सोळा हिरव्या मिरच्यांबरोबर एक हिरवा टमाटर पण मी घेतलेला आहे इथं कापून, तेल आपल्या भाजीला. आता वळूया आपण मसाल्याकडे. त्या भाजीसाठी लागणारं मसाला जो आहे त्यासाठी लागेल आपल्याला सुकं खोबरं. मी दोन टेबलस्पून इथे शेंगदाणे घेतलेले आहेत, गोळंबी घेतलेली आहे, खसखस घेतलेला आहे, दोन दोन टेबलस्पून प्रत्येकी. त्यासाठी घेतलेलं आहे तमालपत्र दोन तीन घेतलेले आहेत, दगडफूल, कलमी घेतलेली आहे, जायपत्री घेतलेली आहे, मिरी घेतलेली आहे, हे मसाल्याचे जे फूल आहेत ते पण घेतलेले आहेत, त्याच्या तीन पाकळ्या, त्यानंतर सोप आणि धनेसुद्धा घेतलेले आहेत. आता सर्वात आधी आपल्याला ही जी डाळ धुवून घेतलेली आहे स्वच्छ दोन पाण्यानी, त्यामध्ये आपल्याला आंबट चुका मिक्स करायचा आहे. हे टमाटर आहे, हे पण त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला. मिरच्या ज्या आपण कापून ठेवल्या होत्या त्या पण आपल्याला घ्यायच्या आहेत त्यामध्ये. इथे आपला मसाला काढून तयार आहे. सुकं खोबरं आपण वाटून घेतलेलं आहे, दाणे वाटून घेतलेले आहेत, खसखस वाटून घेतलेला आहे, त्याचबरोबर गोळंबी आणि सर्व खडा मसाला आपण एकत्रितरित्या वाटून घेतलेला आहे. इथे आपण फोडणीचं साहित्य तयार करून घेतलेलं आहे. इथे घेतले आपण मोहरी आणि जिरं एकत्रित एक एक टीस्पून घेतलेला आहे, हळद एक टीस्पून घेतलेली आहे, हिंग एक टीस्पून घेतलेला आहे आणि इथे गरम मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा एक टीस्पून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण इथे आल्या लसणाची पेस्ट घेतलेली आहे एक टेबलस्पून आणि हिरवी मेथी घेतलेली आहे. जर हिरवी मेथी आपल्याकडे उपलब्ध नसेल तर कसुरी मेथी आपण वापरू शकतो आणि तेही नसेल तर मेथी दाणे दोन तीन घातले तरी चालेल.
सांबार घेतलेला आहे थोडाफार वाटून, ज्याला आपण कोथिंबीरसुद्धा म्हणतो, आणि जवळपास अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे फोडणीसाठी. चार शिट्ट्या काढून घेतल्यानंतर आपली डाळ ही अशी छान मऊ झालेली आहे. आता ती आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. हे छानपैकी मिक्स झालेलं आहे. त्यातल्या मिरच्या आपल्याला काढायच्या नाही आहे. मिरच्या पण मिरचीची भाजी असल्यामुळे मिरच्यासुद्धा त्यातच मिक्स करायच्या आहेत आपल्याला. हे सगळं एकत्रित झालेलं आहे, छानपैकी मऊ आणि मिक्स दिसतच आहे आपल्याला. आता आपण याला छानपैकी फोडणी देऊया. तर फोडणी देण्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ते जे डावीकडे मोबाईलच्या डावीकडे जे आपल्याला बेल आयकॉन दिसत आहे त्यावर प्रेस करायला विसरू नका. चला तर देऊया आता फोडणी. आपण गॅसवर आता पातेलं ठेवलेलं आहे, त्यात आपण सर्वप्रथम तेल टाकूया. तेल यापेक्षा जास्त असलं तरी चालेल, पण कमी नको. तेल तापलेलं आहे. आता त्यात आपण मोहरी आणि जिरं टाकूया. मोहरी तडतडेपर्यंत वाट पाहायची आपल्याला. त्यानंतर आपण हिंग घालणार आहोत. हिंग छान गरम तेलातच घातला की त्याचा छान सुवास येतो. आता आपण घालूया त्यामध्ये लसण आल्याची पेस्ट. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत असताना आपल्या गॅसचा फ्लेम लोच ठेवायचा आहे आपल्याला, जेणेकरून मसाला जळणार नाही. त्यानंतर मेथी पण टाकायची आपल्याला, ओली मेथी. आता यानंतर आपल्याला सुके खोबरे जे आपण वाटून घेतले होते ते फोडणीत घालायचे आहेत. सुक्या खोबऱ्याला गोल्डन कलर येईपर्यंत परततच राहायचं आहे आपल्याला.
छान फेस आला याचा अर्थ खोबरे छान होत आहे, छान भाजल्या जात आहे. अजून गोल्डन कलर आलेला नाही आहे. त्याचा फेस कमी होईपर्यंत आपल्याला परतायचंच आहे. थोडी रे रेसिपी वेळ खाऊ आहे, जास्त साहित्य लागतं त्याला, पण चवही तशीच आहे त्या भाजीची. आता गोल्डन झालेलं आहे खोबरं. आता आपण त्यामध्ये दाण्याचं कूट टाकणार आहे. परत तीच प्रोसेस आहे. आता आपल्याला दाण्याचं कूट पण थोडंसं आणखी भाजून घ्यायचं आहे, लो फ्लेम. आता गोळंबी जी आपण वाटून घेतली होती मिक्सरमध्ये ती पण आपल्याला यामध्ये ॲड करायची आहे. आता आपल्याला टाकायचं आहे खसखस. खसखस लवकर होतं त्यामुळे आपण सर्वात शेवटी खसखस ॲड केलं आणि त्याला छान खमंग मसाल्याचा वास यावा त्यासाठी मसाला सर्वात शेवटी टाकणार आहे आपण, जो आपण मिक्सरमध्ये वाटून घेतला होता. एक टीस्पून आपण गरम मसाला पण घेतला विकतचा, कुठलाही चालेल तो, आणि हळद एक टीस्पून रंग येण्यासाठी ती पण आता आपण ॲड करूया यामध्ये. आमच्याकडे बुलढाणा जिल्ह्यात ही घरोघरी रेसिपी प्रत्येकाला येते, घरातल्या प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक स्त्रियाला ही रेसिपी येतेच येते. मिरचीची भाजी अगदी फेमस आहे आमच्याकडे. मसाला छानपैकी झालेला आहे. आता तेल वगैरे सुटणार नाही आहे या मसाल्याच्या बाहेर, पण आपल्याला त्याच्या वासावरून खमंग वास दरवळतोय सगळीकडे, त्यावरून लक्षात येईल.
छान परतून झालेला आहे मसाला. आता त्यामध्ये आपण शिजवलेला आंबट सुका मिक्सरमध्ये शिजवलेलं हे सर्व साहित्य आपण आता यामध्ये ॲड करणार आहोत. एक वाटी तुरीमध्ये भरपूर भाजी होते, कारण इतर साहित्य असतं आपलं फोडणीमध्ये घातलेलं दाण्यांचं कूट, सुकं खोबरं, त्यामुळे ही भाजी खूप मोठी होते. आमच्याकडे ही ज्वारीच्या भाकरीसोबत सर्व लोक खातात, खातातच का पितात सुद्धा भाजी. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे. यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. यात आता आपण पाणी घालणार आहोत. आणखी पाणी घालायचं आहे आपल्याला. साधारण एक वाटी वरणासाठी तीन वाट्या पाणी हे पुरेसं होईल. आता भाजी व्यवस्थित झालेली आहे, सुगंध पण दरवळतो आहे सगळीकडे, खमंग भाजी झालेली आहे. आपल्याला मिरच्यांचं प्रमाण थोडं कमी जास्त करता येऊ शकतं. आता नंबर आहे तो मिठाचा. आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. ज्वारीच्या भाकरींसोबत जर आपण भाजी खात असणार तर मीठ थोडं आपल्याला जास्तच घालावं लागेल, पण पोळीसोबत जर आपल्याला मीठ भाजी खायची असेल तर मीठ थोडं कमी टाकावं लागेल, कारण आपण कणकेत आधीच मीठ घालत असतो. भाजीला छान फेस येतो आहे, छान उकळी पण यायला लागली आहे. आता कोथिंबीर घातली तर हरकत नाही. या भाजीत कोथिंबीर, सुकं खोबरं, त्यानंतर गोळंबी, दाणे हे अगदी सांगितल्याप्रमाणे प्रमाण घालायचं असं काही नाही, त्यापेक्षा जास्त असलं तरी चालेल. भाजी तेवढी सुरेख होईल. यात आणखी थोडी कोथिंबीर घालूया आपण. कंजूशी अजिबात करणार नाही.
बस भाजीला उकळी आली म्हणजे आपली भाजी तयार आहे. एकच आहे, उत्तम अशी भाजी तयार झाली आहे. भाजीला उकळी येईपर्यंत जर तुमचं लाईक अँड सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज प्लीज नक्की करा आणि डाव्या बाजूला जे खाली बेल आयकॉन आहे त्यावर प्रेससुद्धा करा. अशाच नवनवीन व्हिडिओज, पौष्टिक रेसिपी तुमच्यापर्यंत आणण्याची जबाबदारी आमची. आपली भाजी तयार झालेली आहे. ही झाली आहे भाजी तयार. नक्की करून पहा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. काही विचारायचं असेल ते पण कमेंटमध्ये विचारू शकता. परत भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसह. तोपर्यंत निरोप घेते. धन्यवाद.